राज ठाकरे यांचं नाव न घेता जरांगे पाटलांनी राज ठाकरे यांच्यावरती टीका केलेली आहे. घरी झोपून कोणत्याही राजकारण्यांची सुपारी हे घेतात, कायद्याबाबत माहिती नाही, नुसतं सोशल मीडियावरती हे लिहितात, अशा पद्धतीनं त्यांच्यावरती त्यांनी टीका केलेली आहे. आज्याच्या पुण्याई पलीकडे तुम्ही काय केलं असाही प्रश्न जरांगे पाटलांनी उपस्थित केलेला आहे.
कसं आहे, ते सगळ्या गोष्टी ह्याला कोणाचे सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लो लोकांचे पाठिंबे आहेत. तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. बोलण्यातही काही पॉईंट नाही, कारण ती तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी, पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे. मुंबईमध्ये आला, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले, हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे. वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत, की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत. एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे.
यांना वाटतं याला काहीतरी करून बाजूला काढायचं. आता ते एक नवीनच आणलं, म्हणले मग हे पा काय पाठीराखे अदृश्य हात पाठीमागं म्हणले शरद पवार हे, नंतर म्हणले अं, फडणवीस हे, आधी म्हणले शिंदे आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, म्हणले उद्धव ठाकरे साहेब आहेत, नंतर कोण कोण हे म्हणले म्हणजे माझे पाठीराखे. त्यांनी सगळं चापून बघितलं, कुणीच नाही, कारण मी कोणाला ऐकतच नाही, मी माझ्या फक्त समाजाच ऐकतो. यांच्या पोटात खूप दुखायला लागले श्रेयासाठी, कारण सत्तर सत्तर वर्ष जे झालं नाही ते झालंय. सोशल मीडियावर लिहितो, काय मिळालं हे यश नाहीये का? तुला कळतंय का कायदा कशात बदल करायला लागतो, कायद्यात काय दुरुस्ती करायची? लिहितो नुसता घरी झोपतो आणि कोणत्या तरी राजकारण्याचं ऐकतो, सुपारी घेतो. विरोधी पक्ष सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात, आणि यांनी अंधारातून त्यांच्या पडद्याच्या पाठीमागून कार्यकर्ते पुढे घातले. ते जर ह्या दोन चार दिवसात गप्प बसले ना, त्या कार्यकर्त्याचं नाव असं ह्यो कोणत्या पक्षाचा नेता आहे, त्यांच्या पाठीमागचे जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत, आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत नेते आहेत त्यांचे सुद्धा आम्ही नाव घेणार आहेत. मायबाप मराठ्यांना आपले लेकरं मोठे व्हायला लागलेत, हे यांना सहन व्हायना, कारण यांना वाटतं यांच्या हाताने व्हावा त्यांच्या हाताने. आम्ही म्हणलो तुमच्या हाताने होऊ नये, तुम्ही का झोपले होते कितके दिवस? मग तुम्ही लढला असताना चाळीस चाळीस वर्ष, तुम्ही अभ्यास केला असताना पन्नास पन्नास वर्ष, त्याला मी काय करू? कम नाही काही झालं मग तुम्हाला? तुम्ही आज्याच्या आज्याच्या पुण्यावर जगायला बघता काय? मग आपल्या आज्याने लय पुण्य केलं तर बुवा म्हणून आता मला मिळालं पाहिजे. तू प्रयत्न कर ना, कुठं आज्याच्या पुण्यावर तू मोठा होत असतो काय?